नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी मित्रांनो जे काही घरकुल सर्वे चालू झालेले आहेत, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सर्वे फॉर्म हे भरले जात आहेत. तुम्ही सुद्धा घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तो सर्वे फॉर्म भरू शकता मित्रांनो. पण तो सर्वे फॉर्म भरल्याच्या नंतर त्याची लिस्ट जी येणार आहे मित्रांनो, त्या सर्वे फॉर्मची लिस्ट कशी चेक करायची, म्हणजेच हा सर्वे फॉर्म भरला म्हणजेच लगेच घरकुल मिळतं का, तर तसं नाही आहे मित्रांनो. तुम्हाला हा सर्वे फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं नाव सिलेक्शन यादीमध्ये आलेलं आहे का हे सर्वात पहिलं चेक करावं लागतं. आणि सिलेक्शन यादीमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला घरकुल हे मंजूर केलं जातं मित्रांनो. आता घरकुल मंजूर झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला काही डॉक्युमेंट जे घरकुलसाठी लागतात ते डॉक्युमेंट तुम्हाला ग्रामसेवक किंवा घरकुल विभागामध्ये जमा करणं आवश्यक आहे मित्रांनो. आता ते डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुम्हाला घरकुल हे अप्रूव्ह केलं जातं मित्रांनो आणि ते अप्रूव्ह लिस्टसुद्धा आपल्याला पाहता येते. म्हणजेच काय, तर तुम्हाला सर्वे, आता जे सर्वे चालू आहे मित्रांनो तो सर्वे फॉर्म भरल्याच्या नंतर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का, त्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला नाव कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सिलेक्शन यादीमध्ये नाव आता लगेच येईल का, तर आत्ता सर्वे फॉर्म चालू आहेत मित्रांनो. सर्वे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख झाल्याच्या नंतर काही दिवसानं तुम्ही मी जी प्रोसेस सांगणार आहे त्या प्रोसेसने तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचं नाव सर्वे झाल्याच्या नंतर सिलेक्शन यादीमध्ये आलेलं आहे का, आणि सिलेक्शन यादीमध्ये आल्याच्या नंतर परत तुम्हाला मंजूर यादी एक प्रकाशित केली जाते मित्रांनो. मंजूर यादीमध्ये सुद्धा तुमचं नाव आहे का हे सुद्धा कसं चेक करायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंजूर यादी झाल्याच्या नंतर परत अप्रूव्ह यादी ही एक असते मित्रांनो. तर सिम्पली काय, तर आता जो सर्वे चालू आहे मित्रांनो तो सर्वे ज्यांचा ज्यांचा झालेला आहे, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचासुद्धा तुम्ही स्वतः सर्वे केलेला असेल, म्हणजे सर्वे फॉर्म हा भरलेला असेल, तर हा सर्वे फॉर्म भरलेला आहे पण तुमचं नाव सिलेक्शन यादीमध्ये आलेलं आहे का हे पाहण्यासाठी काय करायचं आहे, तर सिम्पली मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही जो सर्वे फॉर्म भरलेला आहे त्याची लिस्ट तुम्ही कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ती यादी पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला गुगलवरती येऊन P M A Y G dot N I C dot in he website search करून घ्यायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. जर त्याची लिंक तुम्हाला गुगलवर नाही भेटली तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याची लिंक देण्यात आलेली आहे, तिथून त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथे आवास शॉपमध्ये यायचं आहे आणि हा जो रिपोर्टचं जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर परत तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आता आपल्याला आपण जो सर्वे केलेला आहे मित्रांनो, जो मोबाईलवरून आपण सर्वे फॉर्म भरलेला आहे त्या सर्वे फॉर्ममधून मित्रांनो जर तुमचं नाव सिलेक्शन झालेलं असेल तर ती लिस्ट पाहण्यासाठी काय करायचं आहे, तर सिम्पली ते फिजिकल प्रोग्रेस रिपोर्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये सेकंड नंबर तुम्ही पाहू शकता, house progress against the target financial year हे ऑप्शन जे देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तुम्ही इथे पाहू शकता, पहिलं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे सिलेक्शन फिल्टरमध्ये इथे P M A Y G हेच आपल्याला राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथे ऑल स्टेटमध्ये तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी जिल्हा सिलेक्ट करून घेतोय. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर परत आपल्याला तालुका आणि ग्रामपंचायत सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी सर्वात पहिले ते सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी संपूर्ण माहिती भरलो आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपलं राज्य, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि विलेज सिलेक्ट केलेला आहे. आता सिम्पली हा जो कॅप्चा आहे या बॉक्समध्ये मी टाकून घेतोय मित्रांनो. ऐंशी प्लस नव्वद टोटल एकशे सत्तर मी इथं टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. आता सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ज्यांना घरकुल सँक्शन झालेलं आहे त्यांची यादी इथे दाखवली जाईल मित्रांनो. थोडंसं मी खाली येतोय. आता इथे पाहू शकता मित्रांनो टोटल तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती जणांचं घरकुल सिलेक्शन झालेलं आहे त्यांची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत आणि घरकुल नंबर रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा दाखवला जाणार आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो तुम्ही जो सर्वे फॉर्म भरलेला आहे काही दिवसानंतर मित्रांनो तुम्ही परत इथे येऊन अशा प्रकारे चेक करायचा आहे. या लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर तुम्हाला घरकुल हे सँक्शन झालेलं आहे असं समजता येतं मित्रांनो. आणि इथे नाव आल्याच्यानंतर परत तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे आहेत मित्रांनो. डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर मित्रांनो तुमचं घरकुल हे अप्रूव्ह केलं जातं आणि अप्रूव्ह झाल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जातात. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही जो सर्वे प्रधानमंत्री आवास योजनेसाठी म्हणजेच घरकुल योजनेसाठी जो मोबाईलवरून सर्वे केलेला आहे, जो फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, तो फॉर्म सिलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला या लिस्टमध्ये तुमचं नाव दाखवलं जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे मित्रांनो.